हॅलो, नमस्ते, नमस्कार, welcome back to my channel. I hope सगळे मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर I know म्हणजे खूप दिवसांनी माझा हा व्लॉग येतोय. जवळजवळ मला वाटतं बारा तेरा दिवसांपेक्षाही जास्त दिवस झाले असावेत. <clears throat> तर अ, खूप माझी इच्छा होती की मला ड्रायव्हिंग शिकायची आहे अं, आणि थोडीशी भीती पण आहे त्याबद्दल माझ्या मनात, पण तरीसुद्धा अ, श- म्हणजे माझ्या भीतीवरती मला ते अ, काबू <laughs> काय म्हणतात त्याला, की माझी भीती घालवायची होती मला ती. फायनली नरेंद्रनी नरेंद्र जॉईन करणारच होते, बरेच दिवस त्यांचं चाललं होतं. आता दिवाळी वगैरे सगळं झालं तर ते जॉईन करणार होते सोबत. मग मला म्हणाले की तू पण कर, म्हणजे आपल्याला सोबत होऊन एक एकद एकदमच शिकू आपण. मग ठीक आहे म्हटलं. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात ना म्हणजे ते दुपारचं क्लास असायचा आमचा बारा ते एक, एक ते दोन असं सगळं क्लासेस असायचे. यामध्ये ना जी मशीन असते ना तर त्याच्यावरती प्रॅक्टिस चालू आहे. त्यामुळे खूप माझं सकाळचं काम आवरायचं पटापट, सगळं आवरून तिकडेच जायचं, नरेंद्रच्या ऑफिसमध्ये तिथे थांबायचं. नरेंद्रांसोबत सकाळी नरेंद्र आठ वाजता जातात, सो त्यांच्यासोबतच जायचं मी. परत तिथून मग ते करायचं संध्याकाळी. मग मी परत येत नव्हते घरी, नरेंद्रच्या ऑफिसवरतीच थांबायचे, काहीतरी माझं काम करायचं आणि मग संध्याकाळी घरी यायचं, परत संध्याकाळचं आवरायचं, यातच चाललं होतं. त्यामुळे मला प्रॉपर ब्लॉगसुद्धा नाही करता आले. अं, आता मशीनवरचं जे आहे ना ड्रायव्हिंग, तर ते ऑलमोस्ट उद्याचा दिवस म लास्ट डे आहे. बाकी आज आमचं एक एक तास एक त्याने घेतलं एक्स्ट्रा, म्हणजे कंप्लीट करायचं होतं ते. आता डायरेक्ट मला वाटतं ट्यूजडे वेन्सडेपासून मला वाटतं की ते डायरेक्टली ऑन रोड घेतील, म्हणजे आधी ग्राउंडवरती प्रॅक्टिस, त्यानंतर ऑन रोड, असं चाललं आहे. I know इतक्या लवकर लगेच नाही जमणार आहे मला, पण अं, म्हणजे प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट म्हणतात तसं आहे. अं, थोडी थोडी प्रॅक्टिस वगैरे करायची असं चाललं आहे. आणि गाडीचं म्हणजे खूप इच्छा होती मला आणि फायनली ते मी माझं ड्रीम कंप्लीट करते आणि एक तो कॉन्फिडन्स माझ्यात आणते, तीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. आता सगळ्याच म्हणजे खूप जणी महिला किंवा मुली गाडी चालवतात, त्यामुळे त्यात काही नवीन वेगळं नाही करत आहे मी नक्की. तुम्हाला असं वाटेल हां एवढं काय, पण अं, माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण मला स्पीडची थोडी म्हणजे आधी वाटत नव्हती. आधी मी स्पीड एवढं नरेंद्रसोबत टू व्हीलरवरून फिरले, काहीच वाटत नव्हतं, पण डिलिव्हरी झाल्यापासून माहीत नाही मला काय झालं आहे, पण थोडी स्पीडची वगैरे मला भीती वाटायला लागली. पण आत्ता या सगळ्या गोष्टींवरती मात मला करायचं आहे, म्हणून मी हा सगळा प्रयत्न करते. तर येस, बघू आता स्लोली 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 मला वाटतं मी शिकेन. राजनंदिनीसाठी मी कुकर लावून आले, म्हणजे डाळ. आता रोज वेगवेगळी डाळ मी घालते, राईस आणि डाळ वेगवेगळी असते. आज मसूरची डाळ मी आणि तांदूळ मिक्सरला मिक्सरला नाही सॉरी कुकरला शिजवून घेतलं आहे. तिची छान खिचडी बनवेल, तिला खूप आवडते, असं तूप वगैरे घालून आवडीने खाते ती. तर तेच करेल मी आता जाऊन. तर चलो.
तर फर्स्ट क्रायवरून राजनंदिनीसाठी हे क्यूट क्यूटसे असे हे, आता याला काय म्हणतात, आम्ही याला स्लीप म्हणतो किंवा छोटे असे स्ट्रॅपवाले असे छान टॉप आहेत हे. आणि आता गरमी पण खूप आहे, थंडी म्हणजे हिवाळा जरी असेल ना तरी गरमी इथे खूप जाणवते. आणि रात्रीचं राजनंदिनीला हिवाळा असू दे, उन्हाळा असू दे, पावसाळा असू दे, तिला ना फॅन लागतो, अंगावर पांघरून घेत नाही. त्यामुळे मग तिला मला वाटतं हे खूप कम्फर्टेबल असतं तिच्यासाठी, आहे तिच्यासाठी हे. म्हणून मग मी हे मागवलं होतं आणि इतकं सॉफ्ट छान मटेरियल आहे. जर मला भेटलं तर मी टॅग करते किंवा स्क्रीनवरती तुम्हाला इथे कुठे दिसत असेल बघ पाहू शकताय. तर छानसं असं हे मस्त आहे. तर तीनचा सेट आहे आणि खूप कमी किमतीला आहे, मला वाटतं अडीचशेच्या पण कमी रेटला असेल मला वाटतं. तर छान आहे, तुम्ही घेऊ शकता तुमच्या बेबीजसाठी. पेप पेप आमची राजनंदिनी फायनली बोलायला सुरू केलेली आहे. सगळ्यात पहिला म्हणजे एवढं कष्ट मी घेतलं, एवढं कष्ट मी घेतलं, पण मम्मा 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 म्हणत होती थोडं थोडं, ए हात लावू नको बाळा, मम्मा थोडं थोडं म्हणायची, पण आता मम्मा म्हणायचं बंद केली होती तिनं. ती फक्त पप्पा पप्पा पप्पाच म्हणतीये. ए पप्पा, ए पप्पा, पप्पाची पप्पाची आप्पाची पप्पा,
<laughs>
या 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 या.
पापा पापा.
कसं म्हणते पिल्लू आमचं? पप्पा पप्पा. आता म्हणतच आहे बघ कसं पिल्लू, पप्पा. काय ते काय ते वन टू थ्री ये आ पप्पा. आणि मम्मा कोण म्हणणार? मम्मा कोण म्हणणार? मम कंटिन्यू. एक सुरू एक सुरू केलं की हेच सुरू करायचं आहे ने. बस बस, एक सुरू केले की तेच सुरू करते ते, पप्पा पप्पा पप्पा. आणि आता आज सकाळपासून मम्मा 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 कंटिन्यू चालू आहे बोलायचं. हळूहळू एक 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 शब्द शिकवते मी तिला. मला आधीच मम्मीने म्हणलं होतं की बरेच जण मला म्हणत होतात ना की राजनंदिनी बोलत नाही आहे का अजून, ती ती तिचं बघा काय चाललंय नरेन.
ए.
पण मला मम्मी वगैरे बोलली होती की खूप उदाहरणं तिने पाहिलेली आहेत अशी जी मुलं काही काही उशिराने बोलतात. आता यामध्ये एक फॉल्ट असा पण आहे की घरात माणसं पण जास्त असली पाहिजेत जी कंटिन्युअसली बोलतील. नरेंद्र सकाळी आठ वाजता जातात, ते संध्याकाळी परत उशिराने येतात आणि माझं पण काम हे ते याच्यात मग थोडंफार दुर्लक्ष होतंच. पण नाही, आता थोडं मी त्या सगळ्यातून वेळ काढून मी तिच्याकडे लक्ष द्यायला सुरुवात केली आहे जास्त आणि ती आता बोलायला सुरुवात केली आहे. एक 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 शब्द बोलते आहे ती आता. लवकरच मला वाटतं की जसे आम्हाला रिझल्ट हवेत तसे दिसतील आणि कंटिन्युअसली तिचं काही ना काहीतरी बडबड बडबड चालूच असते. सो बघू, तुम्ही सुद्धा काही सजेशन दिला तर नक्कीच त्यांचं स्वागत आहेच. आता जस्ट घरी आलं, फ्रेश वगैरे सगळं झालं. राजनंदिनीसाठी मी एक छान खेळायला मागवलं होतं. बरेच दिवस माझ्या कार्टमध्ये होतं पण मी मागवत नव्हते, पण भक्तीने तिच्या मुलीसाठी मागवलं होतं ना, सो मी म्हणलं की चला आपण पण मागवूयात, वाटते तरी चांगलं आणि ती बिझी राहील कदाचित, सो तिच्यासाठी मागवलं होतं. ती आता त्याच्यावरतीच मारते, आवाज जो येतो तुम्हाला बॅकग्राऊंडला. आणि बघू आता नेमकं असं झालं की मी बॉल्स ऑर्डर केले त्याच्यात मला वाटलं होतं पण बॉल नाही आलेत. म्हणजे काय मला एक्झॅक्ट म्हणजे मी बघताना तर असं पाहिलं होतं की बॉल्स आहेत सोबत, पण बहुतेक मी दुसरं सिलेक्ट केलं असेल, कलर दुसरा आवडला असेल, असं काय तर झालं आहे. ते आता ॲमेझॉनला चेक करेल.
आत असतो बोलात असतो.
नाही एवढे बॉल्स कुठे, मी तीस तीस बॉल्स असतात त्याच्यामध्ये. मग आता बघून बघते मी काय ऑर्डर नेमकं मी तीच टाकली आहे की चेंज केली होती, कलर मे बी चेंज केला असेल, असं काय तर झालं असेल तेव्हा मग त्यात बॉल्स इन्क्लूड नसतील, असं काय तर झालं असणार आहे. पण ठीक आहे, मग दुसरे पुन्हा ऑर्डर करेन किंवा इथं लोकल मार्केटमध्ये सुद्धा भेटतात, सो ते सुद्धा मी घेऊ शकते. ओके, आता बघूयात कसं आहे काय आहे. चलो चाललंय,
Yeah!
काय चाललंय राजनंदिनी, काय करते बाबू, अशी का करते? ये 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 वाव वाव, काहीतरी वाव वाव आहे राजनंदिनीसाठी. ये हा जंगल थीम वाला मागवलेलं, याच्या आत काय का काय नाही आहे त्यांच्यात. हे नाही घ्यायचं, काढा बघू ते. आहा, कुणासाठी? आमच्या घरात बहुतेक राजनंदिनीच्या सगळ्या सामानांना हे होणार वाटतं.
ए नंदिनी.
हे लाईट टनल आहे, थांबा थांबा, ह्याच्यावर उड्या मारायला ती, थांबा आधीच सोडा सोडा, नको थांबा नको थांबा. आता कसं येणार बाहेर? ये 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 ये. हुशार आहे ती, बरोबर हुशार आहे बघा, तिला माहिती आहे कसं यायचं बाहेर. बरं ते ते हा ते पिल्लू हे असं आहे याच्यामध्ये आतमध्ये घालायचं. अजून तिला अजून माहित नाही त्याच्यातून पलीकडे जायचं वगैरे, ती घाबरते थोडीशी. सवय झाली की ऐकणार नाही, आता घाबरायला लागले. हे बघ बाय, इथून खालीच जायचं. मी जंगल थीमवाला मागवलंय, छान फोटोज असलेलं, प्रिंट प्रिंट असलेलं. चला आज चला की बाळा, हे इथून आत जायचं असं छान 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 छान. आहा चला चला चला. ती हळूहळू पाय घालते <laughs> पाय घालते पण जाईल हळूहळू तिचं तिला कळाल्यावरती.
जाईल तिचं ती जाईल.
काय ये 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 इकडे ये, हे बघ.
ये इथं.
हा हा राजनंदिनी
ये बघ. इथं इथं.
हाय हाय, ये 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 या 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 ये ग, ये माझी शोना, ये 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 हळूहळू ये. <laughs> तिला यायचं आहे पण ती घाबरते जरा. <laughs> ये <laughs> अजून एकदा अजून एकदा अजून एकदा. हे बांधलेलं नाहीये नीट, मी बांधायला पाहिजे व्यवस्थित.
जा जा.
आपण वरतीच हे ठेवूयात का? हे वरच्या खोलीत बसेल व्यवस्थित मला वाटतंय. राजनंदिनी ये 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 ग माझी बाई, ये ग.
येते.
झालं. <laughs> ये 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 ये. तरी तिकडून हे बोलव तिला आता. हे अशा प्रकारे आहे, याच्यामध्ये बॉल्स टाकायचे. त्यानंतर इथे मस्त असं हे आहे, याच्यामध्ये बॉल्स टाकून ती खेळू शकते राजनंदिनी. हे टनेल आहे आणि इथे घर सुद्धा. सो थ्री इन वन आहे, तर ती खूप एन्जॉय करेल असं आणि करतीये. ऐ आहा, गुड गर्ल, ये. राजनंदिनी भरपूर वेळ खेळली याच्यामध्ये आणि आता बसली आहे. <laughs> आणि तिच्या काय झालं बाळा, काय झालं का ग, काय झालं? तिच्यासाठी ना मी काही क्लिप्स मागवल्या होत्या, म्हणजे हेअर ॲसेसरीज, तर तेच बघूयात कशा आल्यात. काय झालं बाबा? तर हे असे म्हणजे मी येलो कलर असं मागवलं असं नव्हतं, त्यामध्ये कोणताही कलर येईल असं होतं. मी म्हणलं बघूयात तरी ऑर्डर करून. तर हे असे आलेले आहेत, चौदा आहेत I think. हे चार पाच सहा सात, सात दोन्ही चौदा. ओ ओ ग ओ ग. वाव, कसं आहेत बाळा? छान छान. कसे आहेत? छान छान.
कशी बघते बघा किती. द्या इकडं, दाखवते थांब तुला, मी देते थांब, दाखवते दाखवते की तुला. नाही का दे आपण काढून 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 बघते की मला, थांब दोन मिनिटं थांब सोना. हे बघा याच्यामध्ये असे हे फ्लावर्स आहेत, फुल काय काय. आता काही सोडत नाही ती. तर माझ्या भावाचं लग्न आहे आणि त्याचीच तयारी करायची चाललेली आहे. आणि मस्त असा हा एक लेहंगा मी ऑर्डर केला आहे माझ्यासाठी. आता कसा आहे, ऑनलाईन पहिल्यांदाच ऑर्डर केला लेहंगा, बघूयात कसा आहे. आवडला तर दाखवणार तुम्हाला, नाही आवडला नाही नाही आवडला तर दाखवणार तुम्हाला, आवडला तर आत्ता नाही दाखवणार, डायरेक्ट लग्नात दाखवणार. आणि आज फायनली ऑन रोड घेऊन गेले होते ते आणि माझ्यासाठी तर एक खूप एक्साइटमेंटवालीच गोष्ट आहे, कारण गेले कित्येक महिने वर्ष मी गाडी चालवलेली नाही आहे, टू व्हीलरसुद्धा अजिबातच नाही नाही चालवलेली. आणि तशी मला टू व्हीलर मला कोणी शिकवली नाही, नरेंद्र फक्त मला असं असं सांगितलं होतं. मी डिरेक्टली कोकणात चालवले, भर अशा भरपूर जोरात पावसात चालवले नरेंद्रांना घेऊनसुद्धा. पण त्याच्यानंतर मग ते हातातच नव्हते गाडी कधी, सो ते झालंच नाही माझ्याकडून पुन्हा चालवणं. यावेळेस म्हटलं फोर व्हीलरची मला भीती होती, स्पीड वगैरे, मी अचानक एक्सलेटर दाबला काय झालं तर स्पीड वाढून कुणाला ते ठोकलं तर, ही भीती माझ्या मनात होती. त्यामुळे शिकू न शिकावं असं चालू होतं. पण धाडस करूयात म्हटलं, कारण कायम आपण म्हणजे कधी ना कधी गाडी घेऊ, परत मग प्रत्येक वेळेस नरेंद्रांवरती का डिपेंड राहायचं आपण, आपण शिकणं गरजेचं आहे ना स्वतः. कधी गरज लागली मला कुठेतरी न म्हणजे इमर्जन्सी कोणती आली तर त्यावेळेस मलाही ड्रायव्हिंग आलेली गरजेचीच आहे. त्याच्यामुळे मला शिकायचं काहीही करून आणि मग जॉईन केलं. आणि त्यात आज ऑन रोड गेलो होतो ना तेव्हासुद्धा त्यांनी फक्त फर्स्ट राऊंड त्यांच्यासोबत आणि त्याच्यानंतर चार राऊंड माझे मला चालवायला लावले. आणि आधी भीती होती की मी करेन की नाही, पण येस मी ना गाडी चालवत होते आणि मी असा विचार केला की हे बघ राजश्री, अशीही चालवायचे तशीही चालवायचे, त्यामुळे न भीता चालव, पैसे भरलेत आपण त्याचे <laughs> परतफेड करून घे सगळी. मी लिटरली असा विचार केला आणि मग मी देवाचं नामजप करत होते की येस तू करू शकशील. आणि मी ते केलं. तिथून त्यांनी मला रोडवरती घेऊन गेले. रोडवरतीसुद्धा म्हणजे मला असं वाटत होतं की माझं माझ्या माइंडवरती कंट्रोल नाही आहे, मी स्पीड वाढवेन एकदम जोरात किंवा काय असं मला वाटत होतं, पण नाही, प्रयत्न केले. आपलं माइंड आपल्याच हातात असतं की कसं कंट्रोल करायचं, हे मला आज कळलं <laughs> आणि मला त्याचा आनंद आहे खरंच. आणि मी स्वतःवर प्राऊड फील करते की मी हे स्वतःतली बाहेर काढली आहे ही गोष्ट. त्यामुळे येस, आता उद्यापासून पुढचे नऊ दिवस अजून आहे ड्रायव्हिंगचे क्लासेस वगैरे, त्याच्यानंतर मग काय आपल्या आपण प्रॅक्टिस करायची आहे. मग आम्ही एखादी गाडी अरेंज करायचं म्हणतो आहे, कारण कंटिन्युटी ठेवली तरच ते आपल्या लक्षात राहतं, नाही तर मग ते आपण विसरून जातो. म्हणजे विसरून जातो म्हणजे हातात गाडी असली ना तर की आपण लगेच शिकून जातो. जर मी आता कंटिन्युटी म्हणजे कंटिन्यू नऊ दिवस आता क्लास झाल्यानंतर नाही केला ना कंटिन्यू, तर मग ते मी हातात गाडी नाही बसणार. मग पुन्हा असं वाटेल की अरे आपल्याला जमेल की नाही. सो आमचं चाललं आहे, बघू कुठून कुठून तरी काहीतरी करून गाडी ॲडजस्ट करायची शिकण्यासाठी. लेहंगा मी तुम्हाला दाखवला नाही, शॉर्ट्समध्ये फक्त बॅगमध्ये दाखवला. याचं कारण आत्ताच एक्साइटमेंट मी कशाला घालू माझी स्वतःची, असं झालं म्हणून. पण लग्नाच्या आधी एक दोन दिवस मी तुम्हाला दाखवते, पॅकिंगच्या वेळेस वगैरे मी दाखवते. आणि हा मी बी एल फॅब्रिक नावाचा एक ब्रँड आहे तिथून मागवला आहे. तर तिथे खूप छान कमी किमतीमध्ये लेहंगा आहेत, क्वालिटी चांगली आहे, दुपट्टा म्हणा सगळं खूपच छान आहे. आणि सेमी स्टिच आहे, त्याचा ब्लाऊज स्टिच करून घ्यायचा आहे अजून मला. खरंच खूप भारी क्वालिटी आहे. जर तुम्हाला हवा असेल तर लिंक देते, हे काही प्रमोशनल नाही आहे, पण मला क्वालिटी आवडली त्यांची. शार्क टँकमध्ये त्यांनी आले होते. सो खूप दिवस माझं होतं, बघत होते मी आणि तो मागवला मी आणि मला खूप भारी वाटली क्वालिटी त्याची. पण आता भावाचं लग्न आहे, सो त्याचीच तयारी चालली आहे. असंच होतं ना की लग्न ज्याचं आहे त्याचं राहिलं, बाकीच्यांचीच तयारी असते सगळी भरपूर. तर आमचं तेच चाललं आहे आता, ह्याला काय घालायचं त्याला काय घालायचं हेच चाललं आहे सध्या. त्यामुळे हा लेहंगा मागवला. आणि प्रत्येक वेळेस सारखं सारखं तेच तेच कपडे पण नाही घालू वाटत, पण तरी मी म्हणते एक दोन मी रिपीट करणार आहे हळदीचं वगैरे असं, कारण इतकं खर्च तर नको वाटतो. मी स्वतःच्या लग्नात केला नाही, इथे कधी करणार. मग आता हे जे मागवलं तेव्हा पण मला थोडंसं वाईट वाटत होतं की यार आपण एवढे खर्च केले आहे, आता हा ड्रेस परत म्हणजे सारखं सारखं पण घालू वाटत नाही. पण ते असं होतं की हा नंतर पडून राहतो, मग परत कुठल्या तर फंक्शनमध्ये घालेन, त्याला पण खूप दिवस जातील असं होतं. मग नेमकं त्याच दिवशी माझं पेमेंट आलं एक, म्हणजे मी इंस्टाग्रामवरती इथल्या लोकल कोल्हापूरमधलं एक होलसेल शॉप होतं, त्यांचा मी व्हिडिओ केला होता, त्यांची ॲडव्हर्टाईज, तर त्याचे पैसे आले. एक्झॅक्टली ज्या अमाऊंटचा लेहंगा आहे त्याच अमाऊंटचे पैसे आले. मग मी खूप खुश झाले, म्हटलं की चला जाऊ देत, काही नाही टेन्शन, <laughs> असं सगळं झालं आहे. ओके, तर आता हा व्हिडिओ इथे सेंड करते, कारण मला आता जाऊन झोपायचं आहे. उद्या सकाळी पुन्हा मला नरेंद्रांसोबत आठ वाजता जायचं आहे ऑफिसकडे त्यांच्या, आणि तिथून मग ते ड्रायव्हिंगचं क्लास आणि हे सगळं. त्याच्या आधी सगळं उठून आवरावर याला खूपच गडबड गोंधळ होतो. आज पण राजनंदिनी खूपच ऑन टाईम, म्हणजे मला वाटतं आठचा आठचा वाटला निघायचं आहे आम्हाला, आणि राजनंदिनी एक दहा मिनटं आधी उठली. तिला जशी उठली तसं मी बाथरूममध्ये घेऊन आंघोळ घालून तिला रेडी करून घेऊन गेले होते. तर उद्या पण अशीच गडबड होणार आहे बहुतेक. नेक्स्ट मला वाटतं नेक्स्ट आठ दहा दिवस तर हे होणारच आहे. चलो ओके, आता ते व्हिडिओ मी इथेच संपवते. माफ करा, गेले काही दिवस व्लॉग्स ना, काही दिवस म्हणजे बरेच दिवस व्लॉग नाही आलेत माझे, पण इथून पुढे छान छान व्लॉग्स येतील याची खात्री देते. खूप साऱ्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या आहेत, खूप सारी पन्ने उलगडायचे आहेत आमच्या आयुष्यातले, जे की तुमच्याशी शेअर करणारच आहे येत्या काही दिवसांमध्ये. तर स्टे ट्यून आणि व्लॉग्स नक्की पहा. हा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा. मी हां नक्की मी यामध्ये खूप काही असं शेअर नाही केलं, जस्ट बोलले आहेच, बट तरीसुद्धा काही अपडेट्स तुम्हाला द्यायचे होते की गेल्या पंधरा दिवसांमध्ये काय काय घडलं आहे.
आणि इथून पुढे छान छान ब्लॉग्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चलो बाय.